Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I was coming to you. I was coming to you. मी तुझ्याकडे येत होतो. मी तुझ्याकडे येत होतो. Number second, I just got home. I just got home. I just got home. मी आताच घरी आलो. मी आताच घरी आलो. Number 3, I have a laptop. I have a laptop. माझ्याकडे लॅपटॉप आहे. I have a laptop. माझ्याकडे लॅपटॉप आहे. Number 4, I feel well now. I feel well now. I feel well now. मला आता बरं वाटतं. मला आता बरं वाटतं. 5, I have evidence. माझ्याकडे पुरावा आहे. I have evidence. I have evidence. माझ्याकडे पुरावा आहे. Number 6, I laughed. He laughed a lot. तो खूप हसला. He laughed a lot. तो खूप हसला.
Number 7, I found my book. मला माझे पुस्तक सापडले. I found my book. I found my book. मला माझं पुस्तक सापडलं. Number 8, I don't need it. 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 मला गरज नाही. मला गरज नाही. Number 9, he forget his bag. He forgot his bag. He forgot his bag. तो त्याची बॅग विसरला. तो त्याची बॅग विसरला. Number 10, I just found it. I just found it. मला आताच सापडलं. I just found it. I just found it. मला आताच सापडलं. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि तुमच्या वहीमध्ये नोटडाऊनसुद्धा करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.